हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अडतीसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचत आहोत. ती पुढे वाचत राहण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत दुसऱ्या ओळीतले शेवटचे शब्द, ज्ञानम ज्ञानवताम अहम. तर जे पदार्थ आणि आत्मा यांचे ज्ञान प्राप्त करतात तर ते ज्ञान म्हणजे मी आहे असं भगवंत म्हणता आहेत. तर कोणतं ज्ञान हे ज्ञानी लोक घेत आहेत? पदार्थ आणि आत्मा यांचं ज्ञान. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की रश रसायनशास्त्र असतं आपलं, केमिस्ट्री, तर त्याचा अभ्यास करून जे ज्ञान मिळवलं जातं ते हे ज्ञान नाही आहे. जेव्हा एखादा व्यक्ती किंवा जो ज्ञानी आहे तो भौतिक जगताचे पदार्थ म्हणजे वस्तू आणि आत्मा यामध्ये भेद करायला शिकतो, फरक जाणायला शिकतो. म्हणजेच तो काय करतो आहे, वैदिक शास्त्रातून मार्गदर्शन घेतो आहे आणि मग तो जाणतो आहे की मी आत्मा आहे आणि हे जे मला शरीर प्राप्त झालं आहे ते पंचमहाभूतापासून, भौतिक पदार्थापासून बनलेलो आहे बनलेलं आहे आणि मी मात्र या भौतिक शरीरापासून, भौतिक पदार्थांपासून मी वेगळा आहे. तर असं हे या विषयातलं ज्ञान आहे. ते ज्ञान म्हणजे भगवान श्रीकृष्णांची विभूती आहे. तर भगवंत म्हणतात ना, ज्ञानम ज्ञानवताम अहम, तर ते हे ज्ञान आहे. तर एकदा श्रील प्रभुपाद विदेशामध्ये एम I T जी शिक्षण संस्था आहे त्यात गेले होते, तेव्हा तिकडे अनेक सारे प्रोफेसर श्रील प्रभुपादांच्या स्वागताला आले होते. तर श्रील प्रभुपादांनी त्यांना विचारलं की सोलविषयी म्हणजे आत्म्याविषयी शिकवणारं कोणतं डिपार्टमेंट तुमच्याकडे आहे? तर उत्तर आलं नाही, असं कोणतंच डिपार्टमेंट आत्म्याचं ज्ञान शिकवणारं आमच्याकडे नाही आहे. तर सर्वसाधारणपणे या भौतिक जगतात आपण पाहतो तर शिक्षण संस्था असतात, त्यामध्ये जड पदार्थ, जड वस्तू हां याबद्दलच अभ्यास करायला शिकवलं जातं.
तर असं हे जे केवळ जड पदार्थांचं शिक्षण घेऊन हा व्यक्ती आहे तो त्या वस्तूंबद्दल, पदार्थांबद्दल जाणकार बनतो आणि त्या वस्तूंवर तो नियंत्रण करायला लागतो. आणि ही जी वृत्ती आहे वस्तूंवर नियंत्रण करणं, वस्तूंचा आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी वापर करणं, तर ह्यामुळे काय व्यक्ती त्यामध्येच रमायला लागतो. आणि आत्मा आणि पदार्थ म्हणजे वस्तू यांमध्ये भेद असतो, फरक असतो. मी म्हणजे हे शरीर नाही तर मी शाश्वत आत्मा आहे, हे जे खास आध्यात्मिक ज्ञान आहे त्याविषयी हा मनुष्य जो आहे तो विचारच करत नाही. कारण त्याचं कार्य काय आहे, एखादी वस्तू जाणून घ्यायची आणि त्या वस्तूचा आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी वापर करत राहायचा. तर <clears throat> असा हा व्यक्ती आहे तो त्यामुळे देहात्मबुद्धीमध्ये अडकून पडतो, शारीरिक स्तरावरच जगत राहतो. आणि तो जितका इंद्रिय तृप्तीमध्ये अडकून पडतो तितकाच हे जे आत्म्याचं आणि पदार्थाचं भेद असलेलं जे ज्ञान आहे त्यापासून तो दूर राहतो. त्याला हे आध्यात्मिक ज्ञान आहे ते समजत नाही. पण जो एक भाग्यवान आहे, ज्याला जो भक्तांच्या मार्गदर्शनात आला आहे, अधिकृत गुरुशिष्य परंपरेशी जोडला गेला आहे, त्याला हे आत्मा काय, पदार्थ म्हणजे काय, त्यात काय फरक आहे, हे ज्ञान जेव्हा मिळतं आणि भक्तसंघामध्ये तो वैदिक शास्त्राचं श्रवण करायला लागतो आणि मग तो काय जाणतो की मी हे भौतिक शरीर नाही आहे आणि हे जे शरीर आहे त्या शरीराला संतुष्ट करण्याच्या प्रयत्नात मी माझं संपूर्ण आयुष्य घालवलं आहे, तरी मला शाश्वत कायमचा सतत राहील असा आनंद काही मिळालेला नाहीये. मी भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांची सेवा करूनच मी माझा शाश्वत आनंद, माझं शाश्वत सुख प्राप्त करू शकतो. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते ज्ञान मी आहे. ज्ञानम ज्ञानवताम अहम. अशा प्रकारे आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या अडतीसाव्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे. आता तात्पर्य वाचूया. दमन करणाऱ्या अनेक शक्ती आहेत आणि अशा शक्तींपैकी ज्या दुष्टांचे दमन करतात त्या महत्त्वपूर्ण आहेत.
तर दुष्ट लोक आहेत ते चांगल्या लोकांना त्रस्त करून सोडत असतात आणि त्यामुळे दुष्टांना दंडित करणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि दमन करणे करणाऱ्या अनेक साऱ्या शक्ती आहेत, त्यातल्या शक्तींमधलं जे दुष्टांचं दमन करतात त्या शक्तीला महत्त्वपूर्ण म्हटलं जातं. पुढे वाचते आहे, दुष्टांना जेव्हा शिक्षा केली जाते तेव्हा त्या शिक्षेकरिता योजिलेला दंड हा श्रीकृष्णांचे रूप आहे. तर दुष्ट लोकांना दंडित करण्याचा उद्देश असतो काय, की त्या दंडामुळे तो दुष्ट माणूस आहे तो सतपथावर म्हणजे चांगल्या पथावर, धर्माच्या पथावर येऊ शकेल. तर जसं आपण जाणतो की एखादा राजा आहे तो एखाद्या खुनी व्यक्तीला मृत्यूदंड देतो, किंवा आपण न्यायालयात बघतो की न्यायाधीश आहेत तो एखाद्या खुनी व्यक्तीला मृत्यूदंड देतो, फाशीची शिक्षा देतो. तर कुणाला वाटतं की अरे अरे किती अघोरी कार्य आहे, अतिशय वाईट आहे, जिवंत माणसाला गळा फास लावून मारून टाकताहेत, हे वाईट आहे, असं आजकाल बरेचदा बोललं जातं. पण हे जो राजा किंवा हा न्यायाधीश जो दंड देतो हा तो त्या खुनी व्यक्तीच्या कल्याणासाठीच असतो. का बरं? कारण की असा जर त्या राजाने किंवा न्यायाधीशाने <clears throat> त्या खुनी व्यक्तीला दंड दिला नाही तर तो खुनी व्यक्ती जेव्हा मरून जातो त्याच्या मृत्यूनंतर त्याला बराच काळ नरकामध्ये दंडित व्हावं लागतं. तर <clears throat> ह्याविषयी आणखीन एक वैष्णवाचार्य समजवतात की जर एखाद्या व्यक्ती आहे त्यांनी लांड्या लबाड्या केल्या, पैसे चारले आणि तो त्या जज न्यायाधीशाला अगदी विकत घेऊ शकला आणि न्याय आपल्या बाजूनी वळवलं त्यांनी आणि तो त्या खुन्याच्या काय म्हणतात शिक्षेतून अलगद सुटला, हा तरीही काय आहे तो जेव्हा मरतो तेव्हा काय त्याला यमराजांसमोर नेलं जातं आणि तिथे मग त्याला नरकात पाठवलं जातं आणि यमदूतांद्वारे तो दंडित होतो. तर हा जो दंड ज्याची चर्चा या आपण अडतीसाव्या श्लोकात करतो आहोत, तर त्याबद्दल म्हटलं जातं की हा दंड जे धर्मशास्त्र आहे, वैदिक शास्त्रात जे सांगितलं आहे धर्म, त्यानुसारच दिला पाहिजे, तरच त्या अपराध्याचं पुढे कल्याण होऊ शकतं. आपल्या मनाला वाटेल तसा आपण दंड समोरच्याला देऊ नये. तर सारांशमध्ये आपण हेच जाणलंय की एखादा व्यक्ती आहे त्याला सत्य पथावर म्हणजेच चांगल्या पथावर, सत्य नाही सतपथ म्हणजे चांगल्या पथावर आणण्यासाठी धर्मशास्त्र जी आहेत त्यामध्ये सांगितल्यानुसार जो दंड दिला जातो तर तो दंड म्हणजे भगवान श्रीकृष्णांची विभूती आहे. पुढे वाचते आहे. आपापल्या कार्यक्षेत्रात जे विजयी होण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांमध्ये सर्वात विजयी घटक म्हणजे नीती होय. तर एखादा व्यक्ती आहे, मग तो आध्यात्मिक व्यक्ती असो किंवा कोणीही व्यक्ती असो, आणि त्यांचं त्यांचं जे काही कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये विजयी होण्याची तो व्यक्ती जर इच्छा करत असेल तर त्याने वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार धर्माचं पालन केलं पाहिजे. तर आपण जाणतोच की व्यक्ती आहे त्याला पूर्वकर्मीच्या पुण्य पुण्य जे कर्म आहे म्हणजे आदल्या जन्मीचं जे पुण्यकर्म आहे त्यानुसार त्याला पुढच्या जन्मी भरपूर सारं ऐश्वर वगैरे प्राप्त होऊ शकतं. हां, पण आता समजा आपण एक व्यक्ती आहे ज्यांनी ज्याला या जन्मी खूप संपन्न परिवारामध्ये जन्म मिळालाय, का? कारण आदल्या जन्मी त्याने खूप पुण्य केलं होतं म्हणून. पण आता जर या व्यक्तीने या जन्मात चांगलं आचरण केलं नाही, कुकर्म करायला लागला, वाईट कर्म करायला लागला, विकर्म करायला लागला, वैदिक शास्त्रात सांगितल्याच्या विरुद्ध वागायला लागला, तर त्याला हे जे सगळं ऐश्वर मिळालेलं आहे ते त्याच्याकडे राहणार नाही. का बरं? कारण तो आता अयोग्य वागतो आहे. त्यामुळे ते अयोग्य वागण्याची जी कर्मफळं आहेत ती त्याला भोगायला लागणार आहेत. तर सारांशामध्ये वैष्णवाचार्य समजवतात हा मुद्दा की कोणत्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर व्यक्तीने वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार नीतिमत्तेने, धार्मिकतेने वागायला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतायत की ती नीती म्हणजे मी आहे. पुढे वाचते आहे. श्रवण, स्मरण, ध्यान इत्यादी क्रियांमध्ये मौन हे महत्त्वपूर्ण आहे, कारण मौनामुळे मनुष्य शीघ्र प्रगती करू शकतो. तर आध्यात्मिक ज्ञान आहे ते आपण पुन्हा पुन्हा श्रवण करून प्रगती करू शकतो. म्हणजे आपलं आपण जे आध्यात्मिक ज्ञान घेतो ते एकदा ऐकलं की समजलं असं असतं का नाही, आपण अनेक वर्ष ऐकत राहतो तेव्हा काय आपल्याला ते नीटपणे समजायला लागतं, मग त्याचं आपण स्मरण करायला लागतो. तर असा हा व्यक्ती आहे तो हळूहळू हळूहळू भक्तीत प्रगती करतो आहे आणि नंतर काय आहे तो आपलं ध्यान, आपलं लक्ष आहे ते भगवंतांवर केंद्रित करू शकतो.
तर मौन म्हणजे काय आहे? तर असा व्यक्ती जो भगवंतांच्या चिंतनात पूर्णपणे मग्न आहे. मग असा व्यक्ती आहे तो कधीच प्रजल्प करत नाही, कुटाळक्या करत नाही, ह्याच्या गोष्टी त्याला सांग, त्याच्या गोष्टी आणखीन तिसऱ्याला सांग, असं करत आपला वेळ घालवत नाही, कुणाचीही निंदा करत नाही, अपराध करत नाही, कशातच स्वतःला अडकवत नाही. तर आता प्रजल्पामध्ये ज्या चर्चा केल्या जातात, बोलल्या जातात, त्या त्यात अनेक साऱ्या गोष्टींच्या चर्चा असतात. इंद्रिय तृप्तीबद्दल चर्चा करत राहणं किंवा स्वतः मी किती महान, मी किती श्रेष्ठ हे बोलत राहणं, स्वतःला भगवान मानणं, मी सगळ्यांचा कंट्रोलर आहे असं म्हणणं, तर असं सगळं आहे. तर हे काय आहे? प्रजल्पामध्ये येतं. पण जेव्हा एखादा व्यक्ती आहे तो जाणीवपूर्वक अशा अयोग्य गोष्टींपासून दूर राहतो आहे आणि केवळ आवश्यक असंच बोलतो आहे आणि केवळ भगवंतांच्या संबंधातच बोलतो आहे, तर त्याला सुद्धा मौन म्हटलं जातं. आणि असं जेव्हा व्यक्ती मौन करतो आहे, मौन बाळगतो आहे, तर म्हणजेच काय, भगवंतांच्या संबंधातच बोलणं, तर अशा व्यक्तीची अतिशय लवकर लवकर शीघ्र प्रगती होते. म्हणून इथे शेवटी म्हटलं आहे की कारण मौनामुळे मनुष्य शीघ्र प्रगती करू शकतो, अनावश्यक तो काहीच बोलत नाही. जो पदार्थ आणि चेतन भगवंतांची पराप्रकृती आणि अपराप्रकृती यांमधला भेद जाणू शकतो तो ज्ञानी मनुष्य होय. असे ज्ञान म्हणजे साक्षात श्रीकृष्णच आहेत. तो जो व्यक्ती आहे तो जाणतो हा पदार्थ आहे, हे भौतिक घटक आहे, ही वस्तू आहे, हे हा चेतन आत्मा आहे, ह्यातला त्याला फरक कळतो आहे. तो जाणतो आहे की आत्मा जीव आहे ते भगवंतांची परा श्रेष्ठ प्रकृती आहे आणि हे जे पदार्थ आहेत, जड वस्तू आहेत, भौतिक वस्तू आहेत, ती भगवंतांची अपरा प्रकृती आहे, अपराशक्ती आहे. हा भेद ज्याला समजतो आहे तर तो व्यक्ती म्हणजे कोण आहे? ज्ञानी मनुष्य आहे. आणि असं हे जे ज्ञान आहे ते ज्ञान म्हणजे साक्षात श्रीकृष्णच आहेत. तर अशा प्रकारे हा अडतीसावा श्लोक आहे तो आपण जाणून घेतला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.